नमस्कार मंडळी, मी स्मिता. माझ्या मैत्रिणी मला म्हणतात की तू अगदी नेहमी आनंदी असतेस ग, पण पडद्यामागचा सीन मलाच माहिती आहे. गेले 2 महिने माझी इतकी काय काय गडबड झाली काय सांगू. कशात काय आणि फाटक्यात पाय अशी अवस्था. म्हणजे खरं तर मला नर्मदा परिक्रमा करायचं खूप ओढ होती आतून, आणि अचानक फेब्रुवारीमध्ये यांच्या मित्रांनी म्हटलं की आम्ही जातोय, चलता का, तर आम्ही जायचं ठरवलं बरं का. आणि बुकिंग वगैरे केलं, सगळं झालं आणि म्हटलं एकदा आपलं HbA1c बघून घेऊया, थोडंसं सर्दी खोकले काहीतरी सारखे होत आहेत म्हणून. बघते तर ते वाढलेलं. त्याच्यासाठी डॉक्टर बघायला गेले, कारण आमचे पहिले डॉक्टर नाहीत आता. तर डॉक्टर बघायला गेले तर माझी खूप गडबड गोंधळ, काय सांगू. अजूनसुद्धा शुगर पूर्ण काही मॅनेज झालेली नाही, 2 महिने होऊन गेले तरी. आणि खरं तर नॅचरल यांनी ती अगदी छान मॅनेज होती. बघू आता. तर सांगायची गंमत काय की एक म्हणजे मी ठरवलं परिक्रमेचं आणि अशी सायकलवरनं येत होते, रस्त्यात पडले की हो, पडले म्हणजे काय, उत्ताणी पाठ टेकून पार कुस्तीत जसं चीत होतं ना तशी पडले सायकलवरून. पण मला आनंद झाला, कारण ना मला कुठेही खरचटलं नव्हतं. बघणाऱ्यांना मात्र खूप टेन्शन आलं बरं का, सगळे पळत पळत आले म्हातारीला उचलायला, आणि पण मला काही कुठे लागलेलं नव्हतं. म्हटलं चला सुटलो बाई. आणि त्याच्यानंतर एक 4च दिवस गेले असतील आणि आम्ही पोहून येत होतो आणि येताना स्कूटरवरनं पडलो आम्ही दोघं. मी खाली पडले, माझ्यावर स्कूटर आणि हे उभे राहिले स्कूटर धरून. पुन्हा मला आनंद, कारण ना आमच्या गेटमधनं आत येताना सरकली गाडी आणि पडली, त्यामुळे गेटला धक्का लागून मी खाली पडले, त्यामुळे माझ्या पाठीला इतकासा काही जोर लागला नाही. पण रात्री जे दुखायला लागलो काय सांगू. म्हटलं तर मुकामार नव्हता, म्हटलं तर कुठे हाड मोडलं नव्हतं, पण 3 दिवस एवढं जाम दुखत होतं, मी रडायलाच लागले. कारण नर्मदा परिक्रमा तर 15 एक दिवसावर आलेली आणि आता कसं होणार, मला तर परिक्रमा करायची होती, 21 किलोमीटर चालायचं होतं, मला जायचंच होतं. मी रडायला लागले. म्हटलं नर्मदे, असं म्हणतात की मैया करून घेते, तूच आता करशील आणि मला करायचीच आहे, आणि रडत राहिले. पण 3 दिवस एवढ्या कडक उन्हामध्ये मी कडक पाण्याने पाठीला शेक घेतला. भरपूर दिवसातनं 3-3 वेळा 2-2 तास शेक घेतला. 3 दिवसांनी जरा बरं वाटलं, बऱ्यापैकी बरं वाटलं. मला असं वाटलं की मी सुटलेच त्याच्यातनं बरं का, अगदी छान वा म्हणून. आणि चौथ्या दिवशी मग मी गेले पोहायला. आणि कसलं काय न काय, येताना जाकीट घालायचं विसरले. म्हटलं बाहेर गरमी आहे, कशाला जाकीट घालायला पाहिजे. आले तर त्या वारा लागल्यामुळे की काय का ॲलर्जीनी ते माहीत नाही, पण मला सर्दी झाली. ती आज तागायत अजून पूर्ण बरी झालेली नाही, आत्ता थोडी कमी झाली आहे. आयुर्वेदिक औषध घेतलं, ॲलोपॅथिक औषध घेतलं, तरीसुद्धा म्हणजे एकात एक गोष्टी कशा घडत जातात. मी म्हटलं बाई आता माझं कसं होणार परिक्रमा. त्यात आम्ही जरा बरं वाटलं मला बरं का, तरी पण थोडंसं सर्दी खोकला किंचित कमी आलेला. आणि आमच्या देवाला जायचा चान्स आला. मुलगा म्हणाला आई आपण गाडीने जाऊया, 2 दिवसात जाऊन येऊ. म्हणून आम्ही 13-14 तारखेला गोव्याला गेलो. गोव्याला जाऊन आलो. तो व्हिडिओ याच्या आधी मी टाकलाच आहे बरं का. तर आणि इतकी छान ट्रिप झाली. आणि येताना ना बघते तर माझी ही सगळी माझे जे जॉईंट्स आहेत, हाताची बोटं सगळे टम्म सुजले रात्री येताना. मला काही कळेच ना काय झालं. तुम्हाला दाखवते, हे पहा नंतर ते हात कसे झाले. हे आता 15 दिवसानंतरची स्थिती आहे बरं का. 15 दिवसानंतर हात असे आहेत, संपूर्ण स्किन अशी ताठरल्यासारखी, जाड जाड अशी गेंड्याची कातडी असावी तशी झालेली. आणि या सर्व जॉईंटला चांगले असे फोड आल्यासारखे मोठे मोठे, म्हणजे चांगलेच मोठे मोठे असे फुगे झालेले सगळ्या जॉईंटला, इथे इथे प्रत्येक बोटाला, दाही बोटांना. आणि पायसुद्धा माझे तळपायाला सुद्धा स्किन अशी हे झाली होती गेंड्यासारखी. आता म्हटलं काही खरं नाही. मला आलो आम्ही रात्री 2 वाजता गोव्याहून आलो. आल्यावरती मी रडतच राहिले, मला रात्रभर झोपच नाही. म्हटलं हे आणि काय आलं. आणि मला असं वाटलं की माझ्या बाबांना होत होतं तसं थोडासा, म्हणजे त्यांचं बोटं कधी कधी सुजायची एखाद दुसरं, तर मला वाटलं तसं मला पण संधिवात झाला. मग आमचे सोहनी डॉक्टर, आमचे फॅमिली डॉक्टर, सकाळी उठलो आणि त्यांच्याकडे गेलो. त्यांच्यासमोर हात ठेवले, ते म्हणाले दाखवा हात. दोन्ही पंजे उघडून असे ठेवले बरं का पालथे. आणि म्हटलं गोव्याला गेलो तू, येताना बघता तर असं झालं. डॉक्टर म्हणाले कुठला मासा खाल्ला? काय आनंद, मी एकदम उठून उडीच मारली. डॉक्टरना म्हटलं अहो बरोबर, मी शिंपले खाल्ले, थोडेसेच खाल्ले, 1-2 चमचे ताटात वाढले होते, कुठे टाकून द्या म्हणून खाल्ले. अगो बाई, तर म्हणाले हो ही ॲलर्जी आली आहे तुम्हाला, आता थोडा वेळ लागेल बरं व्हायला, पण होईल ते बरं. कसला आनंद झाला की संधिवात नाही आणि ही ॲलर्जी आहे. पण त्या ॲलर्जीनी सेन्सेशन हाताचं इतकं कमी झालेलं आणि ती औषधं बिवषधं सगळी खावी लागली बरं का. पण मग डॉक्टरना म्हटलं मला परिक्रमा करायची आहे नर्मदेची, मला जायचं आहे, जाऊ ना. डॉक्टर म्हणाले अहो 10 दिवसांचं औषध दिलं आहे मी, तुम्ही जा, बरं वाटेल, काही काळजी करू नका. आणि त्या ह्याच्यावर मी अगदी खुश झाले. आता शेवट काय झाला ह्याचा, तर नर्मदा परिक्रमेचं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगते, पहा आणि सांगा मला कसं वाटलं ते.